हॅलो, नमस्कार, मी साधना स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्यासोबत अशा दोन रेमेडी शेअर करणार आहे जे की आपल्या स्किनसाठी ग्लो येण्यासाठी आणि स्किन ब्राईटनिंगसाठी खूपच जास्त इम्पॉर्टंट आहेत. जी टॅनिंग आपल्या चेहऱ्यावर झालेली असते किंवा हातापायांवर टॅनिंग आलेली असते ती अगदी पाच मिनिटात या मास्कमुळे रिमूव्ह होते. नक्की एकदा ट्राय करून बघा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. तर यासाठी आपण हळदीचा उपयोग करणार आहोत आणि हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीची भरपूर प्रमाणात असते. जशी हळद ही आपल्या शरीरासाठी अगदी दुधामध्ये आपण हळद टाकून पित असतो किंवा पाण्यामध्ये ज पितो त्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वा वाढते. त्याचप्रमाणे हळद ही आपल्या चेहऱ्यासाठी ग्लो येण्यासाठी खूपच जास्त इम्पॉर्टंट आहे. आपण वेगवेगळ्या प्रकारचे उपटण यामुळे तयार करू शकतो. तर आज मी असाच वेगळा प्रकार तुमच्यासोबत शेअर करते. अगदी इफेक्टिव्ह अशी ही रेमेडी आहे, नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी आपल्याला दोन ते तीन चमचे एवढी हळद लागणार आहे आणि शक्यतो जर का तुम्ही घरी तयार केलेली हळद असेल तर ती खूपच जास्त छान राहील, अतिउत्तम राहील. अशा प्रकारची हळद घ्या. तरी माझ्याकडे घरी मी तयार केलेली हळद आहे, तर ती मी एका पॅनमध्ये, जो तडका पॅन असतो आपला किंवा तुम्ही साधारण लोखंडाचा जो तवा असतो त्याच्यामध्ये सुद्धा ही हळद अशी भाजू शकतात. अगदी लो फ्लेमवर आपल्याला ही हळद तीन ते चार मिनिटांसाठी पूर्ण रोस्ट करून घ्यायची आहे आणि पूर्ण ब्लॅक होईपर्यंत हिला भाजून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, गॅस आपल्याला फुल करायचा नाही आहे या ठिकाणी. तर छान अशी ही हळद आपल्याला पूर्ण ब्राऊन काळा रंग येतो तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर ही रेमेडी खूपच जास्त आपल्या स्किनवरची टॅन टॅनिंग काढण्यासाठी खूपच जास्त महत्त्वाची आहे. तर भरपूर वेळा आपल्या चेहऱ्यावर उन्हामुळे किंवा मानेवर काळे चट्टे उमटलेले असतात, त्यासाठी खूपच जास्त इम्पॉर्टंट आहे ही म रेमेडी. तर आपण ही या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की मी हळद छान अशी भाजून घेतलेली आहे. तर अशा प्रकारचाच आपल्याला कलर हवा आहे, प पूर्ण ब्राउनिश काळा कलर जसा येतो त्याचप्रमाणे आपल्याला ही हळद भाजून घ्यायची आहे. तर अर्धी हळद मी साईडला काढून ठेवलेली आहे, त्याच्या देखील आपण पुढे यूज करणार आहोत. याआधी आपल्याला एक घरगुती उपाय करायचा आहे हातापायांचे टॅनिंग दूर करण्यासाठी. त्यासाठी बाऊलमध्ये मी जी ही हळद काढलेली त्याच्यामध्ये आधी आपल्याला मध घालायचं आहे, थोडं अर्धा चमचा गुलाबजल घालायचं आहे, एक चमचाभर आपल्याला खोबऱ्याचं तेल घालायचं आहे. या ठिकाणी खोबऱ्याच्या तेलचाच आपल्याला यूज करायचा आहे, दुसरं कुठलंही ऑइल याच्यामध्ये घालू नका. तर या ठिकाणी मी थोडी कन्सिस्टन्सी मला थोडी घट्ट वाटत होती, त्यासाठी मी गुलाबजल थोडं जास्त टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि त्याआधी आपल्याला हातांना लावायच्या आधी ही आपल्याला कोमट पाण्यामध्ये हात पाच मिनिटभर भिजत ठेवायचे आहेत, जेणेकरून डेड स्किन रिमूव्ह होय व्हायला खूपच जास्त हेल्प होईल. तर कोमट पाण्यामध्ये अशा प्रकारे पाच ते सात मिनिटांसाठी हात डीप करून ठेवा. यामुळे आपली स्किन देखील लवकर सॉफ्ट होते आणि आपण जी घरगुती उपाय करत असतो किंवा होम रेमेडी करत असतो आपल्या स्किनवर अधिकच जास्त इफेक्टिव्ह राहते. तर चला या ठिकाणी छान असे हात म पाण्यामध्ये भिजत मी ठेवलेले होते. तर आपण हे हातावर आता अप्लाय करून घेऊया. तर कशा प्रकारे हातावर आपल्याला लावायचे ते नक्की बघा. तर या ठिकाणी मी जी प्रोसेस तुम्हाला हातांवर दाखवते तेच तुम्ही पायांवर सुद्धा तशीच प्रोसेस तुम्ही अप्लाय करू शकता. तर आपल्याला दोघी हातांना किंवा पायांना पूर्ण असं हे स्क्रब करून घ्यायचे किंवा हातांना हा मास्क लावून ठेवायचा आहे. ज जरासं म्हणजे मसाज करून किंवा स्क्रब करूनच हे हातांना आपल्याला अप्लाय करायचं आहे आणि त्यानंतर पाच ते दहा मिनिटांसाठी ह्या आपल्या हातांवर किंवा पायांवर आपल्याला राहू द्यायचा आहे आणि शक्यतो अंघोळीच्या आधी हा मास्क आपण लावून ठेवायचा, जेणेकरून आपल्याला पूर्ण स्किनसाठी किंवा मानेसाठी किंवा हातापायांना व्यवस्थित असं यूज होईल आणि त्यानंतर अंघोळ करायची. तर पूर्ण तुम्हाला नक्कीच या रेमेडीचा, या फेस पॅकच्या किंवा फेस मास्कचा नक्कीच तुम्हाला रिझल्ट बघायला मिळेल. तर या ठिकाणी मी त्या हातांना लावून घेतलेला आहे. तर आता दहा मिनिटानंतर मी ड्राय झाल्यानंतर थोडं हातांना स्क्रब करून हे वॉश करून घेणार आहे. थंड पाण्याने या ठिकाणी आपल्याला हे हात वॉश करून घ्यायचं आहे. तर हिवाळा येणार आहे आणि आपण त्याच्यामध्ये ऑलरेडी कोकोनट ऑइल टाकलेले आहेत, टाक टाकलेलं आहे, त्यामुळे आपले हात देखील मॉइश्च मॉइश्चर राहतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की पूर्ण हाताचे टॅनिंग ही रिमूव्ह होते. तर हे आपल्याला दर आठवड्यातनं दोन ते तीन वेळा करायचं आहे. तर चला हातापायांची टॅनिंग रिमूव्ह झाल्यानंतर आपल्याला चेहऱ्याला देखील मास्क तयार करायचा आहे. तर यासाठी त्याच हळदीतनं मी जी अर्धी हळद काढून ठेवलेली होती त्याच्यामध्ये आपल्याला कच्चं दूध घालायचं आहे. तुम्ही कच्च्या दुधाच्या जागेवर दही देखील याच्यात घालू शकतात. तर आणि मध घालायचं आहे थोडंसं आणि हे छान असं आपल्याला या ठिकाणी मिक्स करून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही तो व्यवस्थितच ठेवायची, जास्त घट्ट देखील नाही आपल्याला करायचं आहे आणि पातळ देखील नाही हा मास्क करायचा आहे. तर आपल्या चेहऱ्यावरचे जे पिगमेंटेशन असतं किंवा एकदम टॅन आपली चेह त्वचा झालेली असते, काळवंडलेली असते, आपला नॅचरल ग्लो निघालेला असतो, तो नॅचरल ग्लो रिटर्न येण्यासाठी हा मास्क खूप इम्पॉर्टंट असतो. तर आपल्याला हा चेहऱ्यावर मास्क अप्लाय करायच्या आधी चेहरा आधी फेसवॉशने स्वच्छ धुवून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. कुठलीही होम रेमेडी करायच्या आधी चेहऱ्यावरती डायरेक्टली अप्लाय करू नका. तर आधी चेहरा फेसवॉशने स्वच्छ क्लीन करून घ्या किंवा क्लिन्जरने क्लीन करून घ्या, त्यानंतरच आपल्याला मास्क हा कुठलाही अप्लाय करायचा असतो चेहऱ्यावर. तर या ठिकाणी आपल्याला पूर्ण चेहऱ्याला हा मास्क व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकत असणार की मी कशा पद्धतीने हा मास्क लावते. तर अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित असा हा लावून घ्यायचा आहे आणि अंडर आईज एरिया, डोळ्यांखालच्या भागाला आपल्याला जास्त करून हा मास्क लावायचा नाही आहे, कारण आपली स्किन त्या ठिकाणी त्या ठिकाणी खूपच जास्त सेन्सिटिव्ह झालेली असते, त्यामुळे ती ओढली जाते आणि सुरकुत्या पडायची शक्यता असते. त्यामुळे कुठलाही फेस मास्क किंवा फेस पॅक डोळ्यांच्या खालच्या वर्तुळावर लावायचा नसतो. तर मी पंधरा मिनिट हा मास्क राहू दिलेला होता आणि त्यानंतर आपल्याला हलक्या हाताने अशा प्रकारे स्क्रब करायचे किंवा मसाज करायची आहे आणि थंड पाण्याने आपल्याला चेहरा वॉश करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की मी थंड पाण्याने चेहरा वॉश करून घेतलेला आहे आहे आणि यानंतर तुम्ही ग्लो बघू शकतात की खूपच सुंदर ग्लो येतो आणि आपल्या चेहऱ्यावरचे डार्क स्पॉट्स कमी व्हायला देखील यामुळे मदत होते. तर यानंतर आपल्याला चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावायचं आहे, कारण आपली स्किन ही कुठलीही होम रेमेडी करत असताना ॲक्टिव्ह झालेली असते चेहऱ्याची त्वचा, त्यामुळे त्यावर लगेच मॉइश्चरायझर लावणं खूप इम्पॉर्टंट आहे. जर का तुम्हाला एखादी रेमेडी म्हणजे सूट जरी होत नसेल, त्यानंतर लावल्यानंतर जर का तुम्ही असे मॉइश्चरायझर वगैरे लावलं, चेहऱ्याचं असं स्किन प्रिपेअर केली तर व्यवस्थित असा तुमच्या चेहऱ्याला ग्लो येतो आणि छान असा रिझल्ट बघायला मिळतो. तर चला, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. बाय.